तर पुढची बातमी येते धाराशिवमधून, ज्या ठिकाणी शरद पवारांच्या पक्षाकडून सध्या निषेध आंदोलन सुरू आहे. निवडणूक आयोग केंद्र सरकार विरोधात त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू आहे. राष्ट्रवादी पक्ष चिन्ह अजित पवारांना दिल्याविरोधात सध्या sharad pawar गटाचं हे आंदोलन सुरू आहे आणि आपण त्याच संदर्भातली ही काही दृश्य सुद्धा पाहतोय.
गद्दारांना या पक्षाचं चिन्ह बहाल केलं म्हणून त्या निवडणूक आयोगाचा धिक्कार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी, या देशाचं संविधान पायदळी तुडवणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाचा धिक्कार करण्यासाठी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी आम्ही जमलो. केंद्रीय निवडणूक आयोगाला आम्ही सांगू इच्छितो की केंद्रीय निवडणूक आयोगानं भाजप पुरस्कृत हे काम थांबवावं. हे काम लोकशाही आणि संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे, असा पायंडा केंद्रीय निवडणूक आयोगानं पडलाय, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.